वीस ऑगस्टचा तो दिवस होता. संध्याकाळच्या सुमारास सिंहगड किल्ल्यावरील तानाजी कड्यावरून गौतम गायकवाड नावाचा एक तरुण अचानक बेपत्ता झाला. त्याच्या मित्रांनी पोलिसांना कळवलं की गौतम हा वीस ऑगस्टच्या संध्याकाळी आपल्या मित्रांसोबत पावसाळी ट्रिपला सिंहगड किल्ल्यावरती आलेला होता. मात्र मी लघुशंकेला जातोय असं म्हणून तो तिथून निघाला आणि तो माघारी परतलाच नाही. यावेळी तानाजी कड्यावरून घसरून खोल दरीमध्ये प-, पडला असल्याचं त्याच्या मित्रांनी पोलिसांना कळवलं आणि त्यानंतर पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली. ही शोधमोहीम जवळपास चार दिवस चालली आणि काल रात्री, अ, संध्याकाळच्या सुमारास गौतम गायकवाड हा जिवंत पोलिसांना सापडलेला आहे. सध्या त्याच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. मात्र त्या चार दिवसामध्ये नेमकं काय काय झालं, गौतम गायकवाड हा स्वतःहून गायब झालेला होता की त्याच्यासोबत काहीतरी अघटित घडलं, या संदर्भातील हा सगळा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. तर आधी सांगितल्याप्रमाणे gautam gaikwad हा मूळचा सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातला आहे. तो हैदराबाद इथे राहतो आणि तिथून त्याच्या काही मित्रांसोबत गौतम हा सिंहगड किल्ल्यावरती पावसाळी ट्रिपला, मान्सून ट्रिपसाठी आलेला होता. यावेळेस आल्यानंतर तो सिंहगड किल्ला फिरला आणि तानाजी कडा इथे गेल्यानंतर तो त्याच्या मित्रांना मी लघुशंकेला जातोय असं म्हणून तो तिथून निघाला आणि गपचूप त्याच्या मित्रांचा, मित्रांची नजर चुकवत तो तिथून गायब झाला. तो गायब झाल्यानंतर काही वेळ त्याच्या मित्रांनी आसपासच्या परिसरामध्ये गौतमचा शोध घेतला, मात्र काही केला गौतम हा त्याच्या मित्रांना सापडत नव्हता. बराच वेळ शोधल्यानंतर अखेर त्याच्या मित्रांनी ही गोष्ट पोलिसांना कळवली. शंभर नंबरवरती फोन केला आणि पोलिसांना सांगितलं की आमच्यासोबत असलेला गौतम गायकवाड नावाचा एक तरुण इथून अचानक गायब झालेला आहे. आम्ही बराच वेळ शोधलंय, मात्र आम्हाला तो काही सापडत नाहीये. त्यानंतर पोलीस आले तिथे, पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली आणि जवळपास चार दिवस ही शोध मोहीम सुरू होती. सुरुवातीला गौतम हा सिंहगड किल्ल्यावरती असणाऱ्या तानाजी कड्यावरून घसरून म्हणजे खोल दरीमध्ये घसरल्याची शक्यता पोलिसांना सांगण्यात आलेली होती आणि त्या दृष्टीनं पोलिसांनी सिंहगड किल्ल्याच्या पायथ्याशी खोल दरीमध्ये सुद्धा शोध मोहीम सुरू केली. चोवीस तारखेपासून म्हणजे, अ, वीस तारखेपासून ते चोवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत, रविवारी संध्याकाळपर्यंत ही सगळी शोध मोहीम सुरू होती आणि अखेर रविवारी रात्री गौतमचा शोध लागलेला आहे. आता सुरुवातीपासून आतापर्यंत नेमकं काय काय घडले ते एकदा नीट बघूयात. चोवीस ऑगस्टला म्हणजेच काल संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास, अ, सिंहगड किल्ल्याच्या तिथल्या स्थानिक नागरिकांना दरीच्या एका भागामध्ये काहीतरी हालचाल जाणवली आणि त्या हालचालीनुसार त्या नागरिकांनी पोलिसांना सांगितलं की आम्हाला अशा अशा ठिकाणी काहीतरी हालचाल जाणवतीये, तुम्ही या आणि पहा. आता गेले साहजिकच गेले चार दिवस गौतम गायकवाड नावाचा तरुण इथे गायब झालेला आहे आणि त्याला शोधतायत. ही गोष्ट ज्यावेळेस तिथल्या स्थानिक नागरिकांना माहीत होती त्यावरून प-, नागरिकांनी लगेचच पोलिसांना ही बाब सांगितली. पोलीस तिथं आले.
आणि त्यांनी शोध घ्यायला सुरुवात केल्यानंतर gautam gaikwad हा जिवंत अवस्थेत पोलिसांना सापडला. ज्या पद्धतीने गौतम हा सिंहगड किल्ल्यावरील तानाजी कड्यावरून घसरून खोल दरीमध्ये पडलेला आहे अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. त्या दृष्टीनं गौतम हा नसावा अशा असा एक अंदाज सगळीकडे बांधला जात होता. मात्र खोल दरीत कोसळून सुद्धा गौतम हा जिवंत कसा काय या एका प्रश्नाने सगळ्यांनाच अचंबित करून सोडलेलं होतं. त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यातल्या स्थानिक नागरिकांना ज्यावेळेस ती हालचाल जाणवली ते नागरिक तिथे पोहोचले, त्यांनी गौतमला सोबत घेतलं आणि गडावरच्या वाहनतळाच्या दिशेनं त्याला घेऊन जायला सुरुवात केली. तिथे हवेली पोलिसांनी त्याची खात्री केली की जो मुलगा सापडलेला आहे आणि जो मुलगा बेपत्ता झालेला होता ही दोन्हीही मुलं सेम आहेत का, आणि याची खात्री पटल्यानंतर त्याच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. आता शेवटचा प्रश्न असा आहे की gautam gaikwad हा दरीत कोसळला जर होता तर मग तो खाली व्यवस्थित कसा काय सापडला, आणि जर तो व्यवस्थित जिवंत सापडला तर तो स्वतःहून गायब झालेला होता का, आणि जर तो स्वतःहून गायब झाला असेल तर तो का गायब झाला, असे तीन प्रश्न या निमित्तानं पडतायत आणि या तिन्ही प्रश्नांची उत्तरं आपण एका पाठोपाठ घेऊयात. सुरुवातीला gautam gaikwad हा सध्या हैदराबाद इथे राहत होता आणि तिथून तो त्याच्या काही मित्रांसोबत व त्याच्यामध्ये महेश शिंदे असतील, हिमांशू शुक्ला असतील, वैष्णवी आलगुडे असतील, सूरज माळी असेल आणि तो असे पाच जण हैदराबादहून पुण्यातील सिंहगड किल्ल्यावरील किल्ल्यावरती फिरायला आलेले होते. तसा gautam gaikwad हा मूळचा सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातला आहे, मात्र तो फिरण्यासाठी इथे आलेला होता. बुधवारी दुपारी साडेचार वाजता ते सिंहगडावरती पोहोचले आणि तिथून संध्याकाळच्या सुमारास ते तानाजी कड्यावरती पोहोचले असता गौतमने लघुशंका आली आहे म्हणून मी बाहेर जातोय असं मित्रांना सांगितलं आणि तिथून गायब झाला. मात्र बराच वेळ झाल्यानंतर सुद्धा गौतम तिथे परतला नाही, त्यामुळे त्याच्या मित्रांनी आजूबाजूला त्याची चौकशी करायला सुरुवात केली आणि शोध घ्यायला सुरुवात केली. तरी सुद्धा गौतम हा सापडलाच नाही. शेवटी त्याची एक चप्पल तिथं सापडली होती आणि पण तो काही आजूबाजूला सापडत नव्हता. त्यानंतर साधारण पावणे आठ वाजताच्या सुमारास त्याच्या मित्रांनी शंभर नंबरवरती कॉल केला आणि पोलिसांना ही सगळी घडलेली गोष्ट सांगित सांगितली. एक चप्पल सापडली आणि सुरुवातीला तो म्हटला की मी लघुशंका करायला चाललो. या दोन गोष्टींवरनच पोलिसांनी त्याचा शोध सुरू केलेला होता. चोवीस तारखेपासून वीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत ही शोध मोहीम सुरू होती आणि काल अखेर गौतम हा पोलिसांच्या ताब्यात आहे, पोलिसांना तो सापडलेला आहे. आता गौतम हा बेपत्ता का झाला, तर गौतम हा स्वतःहूनच तिथून गायब झालेला होता आणि या गायब होण्याचं मोठं कारण म्हणजे फ्रस्ट्रेशन. gautam gaikwad या तरुणावरती खूप मोठं कर्ज होतं असा एक दावा केला जातोय आणि या गर कर्जामुळेच तो तिथून गायब झालेला होता किंवा तिथून सगळ्यांच्या नजरेआड जाण्याचा मार्ग त्याने वापरला असा एक संशय व्यक्त केला जातोय, असा दावा केला जातोय. मात्र अजूनही तो त्याच्यावरती उपचार सुरू आहे, तो हॉस्पिटलच आहे आणि ज्यावेळी तो हॉस्पिटलमधून व्यवस्थित बाहेर येईल, त्याच्यावरचे उपचार पूर्ण होतील, त्यानंतर त्याची चौकशी केली जाईल आणि या चौकशीअंती नेमका गौतम का बेपत्ता झाला होता याचं कारण समोर येईल. सध्या तरी त्याच्यावरती कर्ज असल्यामुळे तो तिथून बेपत्ता झाला आणि कोणापासून कोण आपल्यासोबत नकोय अशी एक त्याची मानसिकता तयार झाली होती. मोठ्या कर्जामुळे तो फ्रस्ट्रेशनमध्ये गेलेला होता आणि यामुळे माझ्या आजूबाजूला माझ्या ओळखीचे कोणीच नकोय, मी सगळ्यांपासून लांब जातो असा एक बनाव त्याने रचण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून गेले चार दिवस गौतमला शोधण्याची ही शोध मोहीम सुरू होती आणि अखेर तो काल रात्री पोलिसांना सापडलेला आहे. एकंदरीतच हा सगळा बनाव त्यानं स्वतःहून रचलेला आहे. त्यामुळे गेले चार दिवसांपासून पुणे जिल्ह्यामध्ये जी बातमी वेगानं पसरत होती की सिंहगड किल्ल्यावरून अचानक एक मुलगा बेपत्ता झालेला आहे आणि या एका बेपत्ता झाल्याच्या बातमीवरून अनेक तर्कवितर्क लावले जात होते. नेमकं सिंहगड किल्ल्यावरती काय आहे, कशा पद्धतीनं तो तरुण बेपत्ता झाला, बेपत्ता होण्यामागची कारणं काय, अशी एक वेगवेगळी चर्चा याच्या माध्यमातून केली जात होती. मात्र असं काहीही नाहीये, हा तरुण स्वतःहून बेपत्ता झालेला होता आणि आता तो पोलिसांना सापडलेला आहे. त्यामुळे ही माहिती तुम्हाला माहिती होती का आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.